चिंचावड ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून खळबळ, नेमकं खरं कुणाचं? मालेगाव तालुक्यातील चिंचावड ग्रामपंचायतीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वादाचे वातावरण असून सरपंच आणि ग्रामसेवक इतर सदस्य यांच्यात गंभीर आर्थिक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात भेट देऊन संबंधित दप्तर सील केले असून यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सरपंचांचे आरोप, खोट्या सह्यांद्वारे निधी वाटप. ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा आधार सोनवणे यांनी काही दिवसांपूर्वी मालेगावचे अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले. त्यात त्यांनी गंभीर आरोप करत म्हटले की ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचार सुरू आहे. ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्या विश्वासात न घेता एका ठेकेदाराचे बिल मंजूर करून पेमेंट केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सरपंचांच्या डिजिटल सिग्नेचर की देखील त्यांच्याकडून घेऊन ती ग्रामसेवकांकडे असल्याचा दावा करत त्यांच्याच बनावट सह्या करून धनादेश वटवले जात असल्याचा आरोप केलाय.
आता हे जे प्रकरण आहे याच्यावर तुम्ही अधिक काय प्रकाश टाकू शकाल?
काय आहे साहेब, प्रकाश टाकायचा विषय म्हणजे याच्यात एक खंत अशी आहे, आमचं गाव, आमची ग्रामपंचायत I S O प्रमाणित याच्याकडे वाटचाल करत आहे, नाही का. आणि एखादी गोष्ट जर उदाहरण तुम्ही आणि मी आहोत, कॉम्पिटिटर आहोत, एखादं काम माझ्या हातून घडलं, त्याचं श्रेय मला भेटलं, ते कदाचित तुम्हाला दुःख वाटेल त्याचं. आमच्या गावात पण असे पोटदुखी खूप लोक आहेत आणि आमच्या बॉडीच्या कार्यकाळात जे होत आहे तर त्या लोकांना ते पोट दुखण्याचा प्रकार आहे. पण ह्या ताई अशिक्षित असल्यामुळे यांना हे दुसऱ्याचं लवकर ऐकतं. कदाचित साडेचार वर्ष यांनी ऐकलं नाही, आत्ता का त्यांनी ऐकावं हे मला वाईट वाटतंय. त्यांनी आपल्या गावाचा विकास, आता कदाचित तुम्ही सुद्धा तुमच्या चित्रफित मार्फत दाखवा आमच्या गावाचा विकास काय झालेला आहे पाच वर्षात, कुठे पैसा खर्च झालेला आहे, कुठे पैसा गेलेला आहे, हे तुम्हाला दिसेल. आमचं दप्तर लॉक आहे, नाही तर तुम्हाला दप्तरवर पण ऑन रेकॉर्ड दिसलं असतं की कुठे पैसा गेलेला आहे आमचा. एक शून्य रुपये ह्या गावात घोटाळा झालेला नाही, शून्य रुपये कुठे गेलेला नाहीये. मी तरी सरपंच मला म्हणणं सांगतो, त्यांच्याच जातीचा आदिवासी समाजाचा कांतीलाल देवाजी वाघ म्हणून त्याच वार्डातनं प्रतिनिधित्व करत निवडून आलेला उमेदवार आहे, त्यांच्याच नात्यातला आहे. आमचं ठरलेलं होतं, त्या पॅनलचं नेतृत्व मी करत असताना आमचं असं ठरलेलं होतं की अडीच अडीच वर्षाचा आम्ही रोटेशन पद्धतचं सरपंच पद ठेवायचं, अडीच वर्ष त्या मॅडमांनी ठेवायचं, अडीच वर्ष यांनी ठेवायचं. त्या मॅडमांनी तो कार्यकाळ लोटून देतो देतो देतो. आता ह्या मुवमेंटला आम्ही एक चा एक दीड महिन्यापूर्वी त्यांच्याकडे मागितलं तर त्या मॅडमांनी तिथे सुद्धा पैशांची अपेक्षा ठेवली, मला पन्नास हजार रुपये द्या, मी पद सोडते किंवा मी राजीनामा देते.
अशा गोष्टी आहेत त्या. आणि तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट ही भेटून जाईल कोणची, की त्या कॉन्ट्रॅक्टदारने सही त्यांनी मारलेली आहे का कोणी मारलेली आहे, त्याचे स्वतः प्रत्यक्षी जे स्वतः तिथे होते आमचे ग्रामपंचायत सदस्यांचे चिरंजीव प्रीतम गांगुर्डे, ते तुम्हाला सांगतीलच. तुम्ही त्यांची देखील बाईट घ्या, तुम्हाला त्याच्यात पण कळेल की याच्यात खरं किती आहे आणि खोटं किती आहे.
मग सर सरपंचांवर तुम्ही एवढ्या कंप्लेंट असताना अविश्वास ठराव आणला नाही का?
फक्त काय असतं, गावागावात गावगुंडीचं राजकारण असतं. आम्ही चार जण जर एखाद्या वाईट कामाच्या विरोधात एकवटलो ना तर सहा लोक त्याच्या बाजूला, नाही नाही तुम्ही हे करा. आणि अनेक गोष्टी आहेत, गावगाड्याला भाऊबंदकी येते, जातीपातीचं राजकारण येतं, त्याच्यामुळे आम्ही फक्त सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आणि गावाचा विकास कसा होईल ही गोष्ट केली आम्ही फक्त.
ओके. विकास कामांमध्ये जो अपहार झालेला त्यांनी आरोप केलाय तो थेट आरोप म्हणजे ग्रामसेवक आणि इतर सदस्यांवर आहे. तर त्यांच्यासोबत जे सदस्य आहे किंवा काय त्यांनी त्याच्यात तुम्हाला काही कधी बोलले का काही या विषयावर?
त्यांच्या सदस्यांना आणि वैयक्तिक स्पेसिफिक सरपंच मॅडमांना मी त्यांना आव्हान करतो की त्यांनी गावात यावं आणि मी त्यांना सर्व कामं आपण तुम्हीच तुमच्या सर्वांच्या समोर ऑन रेकॉर्ड फिरवू, त्यांनी एक जरी काम कुठल्या योजनेतलं सांगून दिलं ना, तुम्ही सांगशाल ती पैज आम्ही हरू. तुम्हाला गावात काय काम चालू आहे आणि तुम्ही गावाचं सर्वोच्च पद तुमच्याकडे आहे हे असून सुद्धा तुम्हाला गावातले काम माहित नाही तर तुम्हाला कोणावर आरोप करण्याचा अजिबात अधिकार नाही.
जयश्री साहेबराव चव्हाण.
काय करता तुम्ही इथे?
मी इथं उपसरपंच आहे.
ओके. आता हे जे आरोप झाले, सरपंचांनी आरोप केले की इथे त्यांच्या सहीशिवाय सगळे कामं होतात किंवा त्यांची खोटी सही मारली जाते आणि आर्थिक अनियमितता आहे, म्हणजे कामात पारदर्शकता नाही, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
हे सगळे खोटे आरोप आहेत. त्यांनी हे सगळं खोटं सांगितलेलं आहे. ते काही कोणाला विचारत नाही, काही नाही.
येतं का ते ग्रामपंचायतमध्ये?
नाही, येत नाही ते.
ओके. आणि हे ज्या गोष्टी घडत आहेत सध्या, म्हणजे त्यांनी जे आरोप केले की तुम्ही इतर सदस्य किंवा ग्रामसेवक मिळून पैशांचा अपहार केला, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
हे सगळं गावाची बदनामी करायचं हे चालू आहे, तसं काहीच घडलेलं नाही.
हे सर्व प्रकार अत्यंत गंभीर असून त्याची चौकशी होणे गरजेचे असल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले. पत्रकारांची भेट दोन्ही बाजू समोर. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आमच्या पत्रकारांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी ग्रामसेवक व इतर सदस्यांनी आपली बाजू मांडत सांगितले की संबंधित विकास काम ऐंशी टक्के पूर्ण झाले आहे आणि त्या टप्प्याचे पेमेंट नियमानुसार देण्यात आले आहे. सरपंच स्वतः कामकाजात सहसा उपस्थित राहत नाहीत. त्यांनी केलेले आरोप निराधार आहेत, असे उपसरपंच व इतर सदस्यांनी स्पष्ट केले.
त्यानंतर काही ग्रामपंचायत सदस्यांनीही सरपंचांनी केलेले आरोप फेटाळत त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयात भेट देऊन संपूर्ण संबंधित दस्तऐवजांची तपासणी केली. यावेळी काही महत्त्वाचे दप्तर व नोंदी सील करून पुढील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्या. ग्रामस्थांमध्ये चर्चा, प्रशासनाकडे अपेक्षा. या सर्व घडामोडींमुळे चिंचावड ग्रामपंचायत चर्चेचा विषय बनली आहे. ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून खरी वस्तुस्थिती काय याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. प्रशासनाकडून निष्पक्ष चौकशी होऊन दोषीवर कारवाई व्हावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
राजेंद्र बत्तीसे, मी ग्रामपंचायत अधिकारी चिंचावड.
बरं, आता हे जे प्रकरण गाजत आहे सध्या, ज्यामध्ये अ, सरपंचांनी थेट तुमच्यावर आरोप केले आहे की तुम्ही त्यांची डुप्लिकेट सही मारून चेक दिले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बर, डुप्लिकेट सही मारायचा विषयच नाही ना. सन दोन हजार तेवीस चोवीस ह्या आर्थिक वर्षात जनसुविधेअंतर्गत स्मशानभूमीचं बांधकाम आज स्थितीत चालू आहे आणि त्याचं ऐंशी टक्के काम पण पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं रीतसर टेंडर झालंय. ते काम पूर्ण झाल्यामुळे त्याला आर ए बिल देणं गरजेचं होतं, त्याप्रमाणे व्हॅल्युएशन झालेलं आहे. आणि ठेकेदार इथं पंचायतीमध्ये आलेला होता की माझं पेमेंट तुम्हाला द्यावं लागेल, मी बिल करून आणलेलं आहे. त्याप्रमाणे मी सरपंचांना फोन केला की तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात या, ठेकेदाराचं आपल्याला पेमेंट करायचं आहे. आणि त्याच्या दोन तीन दिवस पूर्वी पण त्यांना कल्पना दिलेली होती, परंतु ते आले नाही. त्यांनी सांगितलं इकडं घराकडे पाठवून द्या. त्याप्रमाणे मी ग्रामपंचायत कर्मचारी आणि ठेकेदार या दोघांना माझे सिग्नेचर दोघं सह्या के शिक्के मारले. ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच माझी स्वाक्षरी केली आणि त्यांच्या सही घेण्यासाठी मी कर्मचारी आणि ठेकेदार यांना पाठवलं. मग ते घरी गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काय विषय झाला त्या दोघांना माहीत, त्यांनी स्वाक्षरी केली नाही. परत ते रिटर्न आले ठेकेदार. मग ठेकेदार म्हणे मला तर पेमेंट लागेल, माझं काम झालेलं आहे, मला पैसे द्यावे लागतील. मग त्यांनी माझ्यावर थोडा राजकीय दबाव आणला. नंतर त्यांनी उपसरपंचांची संवाद साधला की माझं पेमेंट भाऊसाहेब देत नाही. मी त्यांना कल्पना दिली, मी सही करून दिली, त्यांच्या स्वाक्षरीसाठी चेक पाठवलेला आहे. व ते म्हणे त्यांचं काम झालं भाऊसाहेब, त्यांना पेमेंट हे द्यावंच लागेल. त्यांनी मला पण प्रेशर आणला. त्याप्रमाणे त्यांचं पेमेंट देणं गरजेचं असल्याने तो चेक मी त्यांच्या हातात परत दिला आणि जा परत स्वाक्षरी घेऊन या असं त्यांना या हिशोबाने मग ते माझ्याकडनं तो चेक घेऊन गेले स्वाक्षरीसाठी.
ओके, त्यांचा आणखी एक आरोप आहे की त्यांची जी डिजिटल सायनिंगची की असते ती तुमच्याचकडे आहे.
त्यात किती तथ्य आहे?
त्याचा विषय असा आहे, माझ्याकडे म्हणजे ते ग्रामपंचायत कपाटात आहे, ती ग्रामपंचायत कपाटात असते आणि कुठलंही आम्हाला टेंडर म्हणा, पेमेंट म्हणा, याच्यासाठी जो ओ टी पी असतो तो फक्त दहा सेकंदाचा असतो. त्यांना ओ टी पण ओ टी पी पण सांगता येत नाही. आम्ही त्यांना इथं बोलवलं असता त्यांना ओ टी पी सांगता येत नाही, तिथून पण सांगता येत नाही, इथं पण येऊ शकत नाही. त्याच्यामुळे तो ती जी की आहे ती कपाटातच असते. ज्यावेळेस आम्हाला काम लागतं त्यावेळेस आमचा ऑपरेटर यूज करतो त्याचा.
ओके. सरपंच कधी येतात इथे?
ते एखाद्या महिन्यातून किंवा मीटिंग जेव्हा असते तेव्हाच येतात,
अशा रोज नसतात का?
रोज नसतात. प्रत्येक सहीसाठी आधी पहिल्यांदा मलाच सही करावी लागते आणि माझ्या भरोशा परत नंतर ती सही करत असतात.
ओके. मग तुमचे जे म्हणजे बाकीचे जे सदस्य आहे ते बोलत नाही का सरपंचांना, तुम्ही टायमावर येत नाही असं?
आता टाइमवर आता त्यांना तर मी सांगतो इथं कामकाज असतं प्रत्येक वेळा, तुम्ही येत चला, मला इतर वेळा पण स्वाक्षरी घेणे असतात. ते म्हणतात मला घ्यायला गाडी पाठवा किंवा मग मला काहीतरी त्यांच्या अडचणी सांगत असतात ते.
माझं नाव कांतीलाल देवाजी वाघ, ग्रामपंचायत सदस्य.
बरं, आता हे जे आरोप अ, सरपंचांनी केले ग्रामसेवक किंवा इतर जे सदस्य आहे त्यांच्यावर, इथे आर्थिक अनियमितता आहे, म्हणजे पैसे घेऊन कामं होतात किंवा पैसे देऊन कामं होतात आणि सरपंचांची सही जी केली ती डुप्लिकेट केली असं त्यांचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
अहो, चार साडेचार वर्ष झाले. ती बाई म्हणजे आम्ही एकच ठिकाणी नातेवाईक आहोत. ती एखाद्या बी कागदपत्राला मला विचारायला आली नाही की भाऊ हे काय करायचं का ते काय करायचं. आमचं अडीच अडीच वर्षाचं रोटेशन होतं. मी पाच सहा टाईम तिला सांगितलं अडीच वर्ष झाल्यानंतर की बुवा तू मग राजीनामा दे, मला माझं नाव लावून घेऊ दे. त्यानंतर आता साडेचार वर्ष झाले तरी मी तिच्याकडे गेलो एक दोन महिने तरी मला नाव लावू दे. ती मला म्हणायची मला जो पैसे देईल त्यालाच खुर्ची देईल, मला नाना देवऱ्याला विचारावं लागल, मला अमुकला विचारावं लागल, असं बोलायची. मग तिथं काय करायचं? जवळजवळ किरण पाटील, आम्ही ती महिला यांनी आम्हाला बिनविरोध काढून आणलं किंवा विश्वास ठेवून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही निवडून आलो आणि मी पण विश्वास ठेवून चाललो, पण मला माझं नाव लावायला सुद्धा चान्स येऊ दिला नाही त्या बाईने.
म्हणजे ते तुमच्याकडे थेट पैशाची मागणी करताय सरपंच पदासाठी?
हो, ते म्हणायचे पन्नास हजार रुपये जो देईल तेव्हाच मी खुर्ची सोडेल.
बरं, आता किरण पाटलांनी जे सांगितलं तुमचं नाव घेऊन, आता ह्या ज्या प्रकरणात ऍक्च्युअल गोष्टी काय आहेत, काय प्रकाश अजून पाडू शकता तुम्ही?
अ, विषय असा होता, त्या दिवशी ग्रामपंचायत कर्मचारी आणि स्वतः कॉन्ट्रॅक्टर दोघं जण तिथे गेले होते. त्यांना सही करायला काहीतरी विरोध केला मॅडमांनी की मी नंतर करते सही. त्याच्यानंतर मग अ, भाऊसाहेब यांच्यावर थोडा राजकीय दबाव आला, हे त्या गोष्टी झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मग एका दिवशी किरण दादा त्यांचा मला फोन आला की कॉन्ट्रॅक्टरसोबत तू जा आणि सही करून ये. मग मी आणि कॉन्ट्रॅक्टर दोघं जण आम्ही तिथे अ, मॅडमांच्या घरी गेलो, सरपंच मॅडमांच्या घरी गेलो. तर तिथे असा विषय झाला की म्हणे माझं काय, तर मग पन्नास हजार रुपयांची मागणी केली तिथे. पन्नास हजाराची मागणी केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणे मी म्हणजे तो जरा हडबडला, काय करू बुवा असं. त्याला म्हटलं देऊन टाक काय असेल ते. मग त्याने वीस हजार रुपये दिले. वीस हजार रुपये दिल्यानंतर मॅडमांनी ते सही केली आणि तीस हजार रुपये चेक पास झाल्यानंतर मी तुझ्याकडून घेईल असा विषय तिथे झाला. ते पण कोणाला तरी फोन केला, मी सही करते आहे, वीस हजार रुपये मी घेतले, तीस हजार रुपये तो थोड्या वेळात देणार, म्हणजे चेक पास झाल्यानंतर तो मला देणार आहे. मग त्यांच्या नंतरून काय झालं, ते तीस हजार मॅडमांपर्यंत गेले की नाही गेले हे मला माहिती नाही, पण सही माझ्यासमोर केलेली, वीस हजार रुपये घेतले, सही केली. मग त्या तीस हजार वरून हा मॅटर पूर्ण उदयास आलेला आहे आता.
ओके, तुम्ही काय करता इथे?
अं, मी ग- अं, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचा अं, चिरंजीव आहे.
ओके, म्हणजे तुम्ही तिथं प्रत्यक्ष होतात आणि तुमच्या समोर त्यांनी पैसे घेतले.
हो, तिथे मी प्रत्यक्षदर्शी होतो. माझ्यासमोर पैसे घेतले, माझ्यासमोर सही केली.
ठीक.
बरं, यांनी जो आरोप केलेला आहे अ, सरपंचांवर की ते कधीही येत नाही किंवा गैरहजर राहतात, याबद्दल काय सांगाल?
अं, सर, माझं जेव्हा म्हणजे काम असतं ग्रामपंचायतमध्ये त्यावेळेस मी येतो, अं, म्हणजे माझा कंटिन्यू चक्कर असतो इथे गावात. एकही दिवस मला सरपंच मॅडम ह्या ग्रामपंचायत कार्यालयात दिसल्या नाही. हां, अं, ग्रामपंचायत कर्मचारी असतील ते गाडीवर जाता, मॅडमांना घेऊन येता आणि मग इथे सह्या होता आणि म्हणजे दुसरं ग्रामपंचायत ही त्यांच्या घरी आहे असं मला तरी वाटतं.
त्यांच्यासोबत जे इतर सदस्य आहेत ते येतात का?
हां, ते ग्रामपंचायत मिटिंगाच्या दिवशी येतं सर.
फक्त मीटिंग?
हो, मिटिंगांच्या दिवशी येतात, ती पण साईन करतात आणि निघून जातात. चार वर्ष, साडेचार वर्ष तर असंच चाललंय.
आता एवढे जेवढे आरोप झाले त्यांच्या सरपंचांबरोबर इतर सदस्य पण होते ना.
हो, होते ना ते. मग ते आरोप प्रत्यारोप करण्यासाठीच आहेत ना सर. त्यांनी आजपर्यंत गावाच्या एखाद्या विधायक कामासाठी कुठे कोणी पुढे आलं नाही. गावात एखादा सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याला कोणी दिसलंच नाही ना. सगळी युवा पिढी आहे, जे ग्रामपंचायत सदस्य आहेत ते तर बाजूलाच आहेत, पण युवा पोरं सगळे कामं करताय. शिवजयंती असो, कोणती गोष्ट असो, तिथे कोणी दिसतच नाही.